दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
महाराष्ट्र राज्य पद्मशाली महिला संघम आणि महाराष्ट्र राज्य पद्मशाली इंजिनियर्स विभाग संघमच्या वतीनं अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूल, जुना विडी घरकुलमध्ये उन्हाळा सुट्टीनिमित्त इलेक्ट्रॉनिक्स, AI आणि रोबोटिक्स प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर 15 दिवस चालणार असून प्रशिक्षण शिबिराचं कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे अध्यक्ष भूपती कमटम हे होते. अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक डॉक्टर अजय पोन्नम आणि महाराष्ट्र राज्य महिला संघमच्या सचिवा सुलक्षणा पोन्नम यांच्या शुभहस्ते श्री सरस्वती फोटो पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर दीपप्रज्वलन करून या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य पद्मशाली इंजिनियर्स विभाग संघमचे अध्यक्ष वेणुगोपाल येमूल, सचिव आणि शिबिराचे मार्गदर्शक प्रशांत गाजुल, खजिनदार अमित देवसानी, पर्यवेक्षक तस्नीम शेख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रथम प्रशांत गाजुल यांनी प्रास्ताविक भाषणामध्ये इलेक्ट्रॉनिक्स, AI आणि रोबोटिक्स बाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली.
How many of you know what is robotics? Do you know? No. So it is good thing also. And because after this camp, you will be knowing what is robotics and you will be preparing some gadgets also. Yes, sir, Prashant sir? Yes, sir. You will be preparing the gadgets which you will love, you will like it. And your parents, your friends also, they will like. And after this, from June onwards, we are going to start the classes of robotics and AI, artificial intelligence, in which you people will be learning in the means deep syllabus you will be learning of it. And hopefully afterwards you will be finding the changes in yourself, which your parents will also come to know these things. So I want you people to learn it. So please come out and collect your parcel. You have to go and you have to collect. Means everywhere the manual work is replaced by the robots. म्हणून मग आता असं जर होणार असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे? आपल्याला रोबोटिक्स शिकावं लागणार आहे, कारण की त्याला कमांड देण्यासाठी आपणच पाहिजे ना. जर आपण नाही शिकलो उद्या, मग आपल्याला दुसरे कामं मिळणार नाहीत मग. So we should know this knowledge so that पुढे जाऊन तुम्हाला पण जेव्हा तुम्ही engineers, like this engineers are there, तुम्ही पण उद्या इंजिनियर्स होणार किंवा अजून काय होणार त्याच्यामध्ये, तर तुम्हाला हे जे नॉलेज असेल ते तुम्हाला कामाला येणार आहे आणि तुम्ही आयुष्यामध्ये पुढे जायला पाहिजे सगळे शिकून. ॲज जस्ट now I told की सगळ्या याच्यामध्ये इंजिनियर्सच खूप महत्वाचे असतात. आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर काय करतात आपल्याला सगळे treatment, they use the machines and all the equipments, but who prepare those equipments? Who prepares, you know? Engineers. आता इंजिनियर्सच रोबोट्स पण तयार करायला लागले. आता ऑपरेशन पण काय ऑपरेशन रोबोट झालेले आहेत, मला वाटतं रोबोट्सच ऑपरेशन करतात, not doctor. Robot only will do the operation. So you need to learn all these things, learn it properly. Okay. So my best wishes to all of you, because after 15 days I am going to see the changes in you. त्यावेळेस मी तुम्हाला सांगितले की हे जे काय केलं त्याच्याकडनं मला ते गॅजेट्स पाहिजेत, Yes, sir. जे केलं ते शिकायला पाहिजे. So this responsibility is up to you and on you mostly. He is going to teach you, he is going to tell you, but you people should learn. And you need to do the practice also, interest also. It is logical part, and I know you people are very smart. Yes? Yes. So you learn it.
यावेळी सर्व मान्यवरांचं स्कूलच्या वतीनं बुके देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर अजय पोन्नम यांनी AI आणि रोबोटिक्स बाबत माहिती देताना सध्याच्या जीवनामध्ये या दोन्ही गोष्टी जेवढ्या लवकर आणि चांगल्या शिकता येतील ते शिका, कारण येणाऱ्या भविष्यात या दोन्ही गोष्टीवर भर राहणार असून त्या गोष्टींवरच भविष्य अवलंबून आहे असं सांगितलं. अमित देवसानी यांनी AI आणि रोबोटिक्सबद्दल विविध उदाहरण विद्यार्थ्यांना देऊन मार्गदर्शन केलं. वेणुगोपाल येमूल यांनी AIचा वापर दैनंदिन जीवनात कसा करावा याबद्दल माहिती दिली.
This is the future for you. As you see, the AI is developing day by day. If you see now in any of the mobile kinds you use, I think you have seen the Ghibli images. It is the same way that AI uses. But in robotics, that machine does their work. Maximum work of a human reduces by automation. Then robots are replaced by humans. Many, if I have 10 workers are required, there are two machines required as a robot. So main core understanding is in robotics. You can learn mechanical things and hardware things. So you develop yourself. From the learning stage at a school level, you can develop till as a graduation you will be an excellent knowledge of your robotics. I think you do very well, and this is a great opportunity by our dignitaries arranged for you.
Sulakshana Ponnam यांनी मार्गदर्शनामध्ये AI आणि रोबोटिक्स तंत्रज्ञान या दोन्ही गोष्टी स्कूलमधील आम्हा शिक्षकांना दिल्यास तेही अपडेट राहतील असं ते म्हणाले. शेवटी भूपती कमटम यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये शिबिराचा मुख्य उद्देश आणि या गोष्टींची गरज सध्याच्या पिढीला किती आहे याबद्दल मुलांना माहिती दिली. महाराष्ट्र राज्य पद्मशाली महिला संघमच्या अध्यक्षा संगीता इंदापुरे यांनी या शिबिराचं आयोजन केलं. महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, रजनी सग्गम यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास शिक्षक, शिक्षिका तसंच विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन फौजान अझहरी यांनी केलं, तर अर्चना महाकाळ यांनी आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.